दोन हजार तेवीस संपून आपण सर्वजण नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत अर्थात दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसच्या स्वागताची तयारी आपण केलीच असेल काय सेलिब्रेशन करायचं से किंवा काय नाही तर त्यासाठी सरकारने पोलिसांनी काहीतरी नियम घालून दिले आहेत तर छत्रपती संभाजीनगर शहरासाठी काय नियम आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत तर, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये अवैध मद्याचं नियंत्रण करण्याच्या अनुषंगाने टोटल आठ आप पथक आपण तयार केलेली आहेत सदर पथक हे अवैधरित्या ढाबे त्यानंतर अवैधरित्या होणाऱ्या पार्ट्या या ठिकाणी चेकिंग करणार करणार आहेत त्यामुळे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की ज्या ठिकाणी अवैधरित्या ढाबे असतील तेव्हा अवैधरित्या मद्याचं वितरण केलं असेल त्या ठिकाणी कुलिंग मद्य घेऊ नये ज्या ठिकाणी शासकीय दुकानं आहेत त्याच ठिकाणी आपण मद्य घेण्यात यावं तसेच ड्रिंकिंग परमिट जे आपण दुकानांमध्ये दिलेले आहेत जे जे सरकारी दुकानं आहेत त्याच्यामध्ये दिलेले आहेत तर त्याचंही मध्ये पाशन जर करायचं असेल सेवन करायचं असेल तर ते ड्रिंकिंग परमिट घेऊनच आपण ते मद्यसेवन करावं तसेच अनुद्यांचे टायमिंग जे आहे ते वाईन शॉप्स असतील तर ते एक वाजेपर्यंत त्यांचं उघडी राहणार आहेत आणि परमिट टू बिअर बार आहेत ते पहाटे पाच वाजेपर्यंत उघडी राहणार आहेत आपल्याकडे ऑनलाईन पद्धतीने मागणी येते त्यांनाही आपण लगेच चोवीस तासाच्या आधी अप्रुव्हल देतो आणि ज्यांना मॅन्युअल हवा आहे त्यांनाही दुकानामध्ये जे रिंगिंग परमिट्स आहेत ते ते उपलब्ध होतात आणि ज्यांना फंक्शनसाठी लायसन्स मागणी केलेली आहे म्हणजे मित्रांबरोबर किंवा इतर ठराविक ग्रुप बरोबर पार्टी करायची आहे त्यांचेही अर्ज आलेले आहेत त्यांनाही मंजुरी देण्याचं काम चालू आहे आपण छत्रपती संभाजीनगर मध्ये अवैध मद्याचे वितरण होऊ नये या अनुषंगाने एकूण आठ पथक तयार केलेली आहे त्यामध्ये एक्झिक्युटिव्ह आणि नॉन एक्झिक्युटिव्ह असा दोन्ही स्टाफ मिक्स केलेला आहे आणि सदर सर्व स्टाफ हा अवैध मद्याचं नियंत्रण करणे किंवा कमी प्रतीचं मद्य वितरित करणे यावरती नियंत्रण करणार आहे नागरिकांना हेच आवाहन करतो की आपण नवीन वर्षाचं आनंदात उत्साहात स्वागत करा परंतु त्याचं भान ठेवून करा आणि मद्य जर सेवन करणार असेल तर ते सरकार मान्य दुकानातूनच मद्य खरेदी करा कारण इतर ठिकाणी आपण अवैध ठिकाणी जर मध्य खरेदी करत असाल तर ते बनावट किंवा पराज्यातलं मध्य असू शकतो त्यामुळे शासनाची हानी होऊ शकते आणि आपल्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो हे माझे नागरिकांना आवड तर पोलिसांनी जे नियम सांगितलेले आहेत त्या नियमाअंतर्गतच तुम्ही न्यू इयरचं सेलिब्रेशन करा व नवीन वर्षाचं स्वागत आणि आनंदाने स्वागत करा तुम्हा सर्वांना न्यू जटीन कडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा अपूर्वा तळणीकर न्यू जटीन लोकल छत्रपती संभाजीनगर